मध्ये त्या मांदारली गावामध्ये बावीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचे हातपाय तोडून तिला मारून टाकलेली आहे ती केस पण त्या ठिकाणी झडपून ठेवलेली आहे ईस्ट पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर गुन्हा दाखल झालेला आहे त्या मुलीवर बलात्कार झाल्याचा रिपोर्ट आलेला आहे असं असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव त्या बदलापूरला भेट दिली नाही याच्यावरनं आपण समजून जायचं की ह्यांना राज्याशी काही पडलेलं नाही नराधामला पकडलं गेला आहे त्याला लवकरच लवकर शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे जे सरकार आहे ते खरोखर गुन्हा नोंदवायला पण ते उशिरा केलं आणि आता पण न्याय देण्यासाठी आज आपण सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेत्या महाराष्ट्र बंद करणार होते पण हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते ऑर्डर घेतलं म्हणून आज आम्ही कालाफीत लावून हे जे सरकार आहे त्याचा निषेध करतो बदलापूर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून नारथम बलात्काराला फाशी द्या अशी सर्व ठिकाणहून मागणी होत आहे परंतु सरकार योग्य पावलं उचलत नसल्याची खंत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहे बदलापूर शहरात दोन शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराचा महाविकास आघाडीचे से शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक एम के मडवी यांच्या नेतृत्वाखाली ऐरुली सेक्टर पाच या ठिकाणी काळ्या फिती बांधून व मुक निदर्शन करून निषेध व्यक्त करण्यात आला तसेच या नराधमाला फाशी झालीच पाहिजे अशी मागणी सर्वांनी केली महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस महिलावर अत्याचाराच्या घटना वाढत चालल्या असून नराधम बलात्कारी लहान मुलांना देखील सोडत नाहीये शाळा मंदिर रुग्णालय शेजारी नातेवाईक अशा कोणत्याच ठिकाणी महिला सुरक्षित नाहीये त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा समोर आला आहे त्यामुळे शासनाने अशा प्रकारची गंभीर दखल घेऊन आरोपींना योग्य वेळी शिक्षा केली पाहिजे अन्यथा महिलाच कायदा हातात घेतील अशा संतप्त प्रतिक्रिया काही नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत असताना महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना काँग्रेस पार्टी त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब सगळ्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या दिवशी बदलापूरमध्ये आंदोलन झालं आणि बारा बारा तास त्या ठिकाणी गुन्हा दाखल करायला वेळ लावला आणि ज्या दिवशी आंदोलन झालं त्याच दिवशी जी स्कूल आहे ती स्कूल वेस्टला आहे आणि ईशला आणखी एक त्या ठिकाणी आंदोलनाच्या एक अगोदर चार वाजता मांजारली गाव आहे बदलापूरमध्ये त्या मांजारली गावामध्ये बावीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचे हातपाय तोडून तिला मारून टाकलेली आहे ती केस पण त्या ठिकाणी दडपून ठेवलेली आहे ईस्ट पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर तिथं गुन्हा दाखल झालेला आहे त्या मुलीवर बलात्कार झाल्याचा रिपोर्ट आलेला आहे असं असतानासुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव त्या बदलापूरला भेट दिली नाही याच्यावरनं तर आपण समजून जायचं की ह्यांना राज्याशी काही पडलेलं नाही आहे म्हणून मी या ठिकाणी ह्या घटनेचा तर निषेध करतोच करतोच आणि त्याचबरोबर सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा मी निषेध करतो जे बदलापूरमध्ये घटना घडली ते दोन निरागास मुलींवर लैंगिक अत्याचार झाला आणि ज्या नराधामला पकडला गेला आहे त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे जे सरकार आहे ते खरोखर कर गुन्हा नोंदवायला पण ते उशिरा केलं आणि आता पण न्याय देण्यासाठी आज आपण सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते आज महाराष्ट्र बंद करणार होते पण हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते ऑर्डर घेतलं म्हणून आज आम्ही कालाफीत लावून हे जे सरकार आहे त्याचा निषेध करतो आहे आणि जे घटना घडली बदलापूरमध्ये आपलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि असा घटना कुठेतरी पुढे नाही घडायला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पण आपण पाहिलं तर लवकर निर्णय लागत नाही वेगळा निर्णय करून हे जे असा प्रकारचे घटना घडतात जे मुलींवर महिलांवर अत्याचार करतात त्यांना लवकरात लवकर काहीतरी योग्य म्हणजे चांगला शिक्षा द्यायला पाहिजे की पुढे असं घटना आपल्या देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही घडायला नाही पाहिजे अशी मी सांगू इच्छिते आणि आज आपण सर्व जे आपले सर्व महाविकास आघाडीचे सर्व जे पदाधिकारी आहेत सर्व आम्ही सर्व या घटनाचा निषेध करतो राज्यात घटना घडलेल्या आहेत मु बदलापूर असू द्या मुंबई असू द्या नवी मुंबई असू द्या नवी मुंबईमधल्या अक्षरशः मात्रेंचा घटना असू द्या मी त्याचा सर्वात प्रथम महाविकास आघाडीतर्फे आणि युवासेनातर्फे त्याचा निषेध करतो जे योजना आपल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या आहेत लाडकी बहीण योजना मी त्यांना सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनापेक्षा लाडकी बहिणींचे जे मुलं आहेत त्यांना पहिला तुम्ही सुरक्षित करा आणि जसं शैलेश वासनकरांनी सांगितलं की अक्षता मात्रेंचं पण त्यांनी जसं भूमिपुत्रांनी जसं आंदोलन घेणार होते अठ्ठावीस तारखेला त्याच दिवशी लगेच मुख्यमंत्री साहेबांनी ट्विट केलं आणि फेसबुकवर टाकलं की मी ती केस फास्ट ट्रॅकवर टाकलेली आहे तर तुम्ही फास्ट ट्रॅकवर टाक टाकलेली ती केस आहे मला वाटते त्याला आज एक महिना होऊन गेलेला आहे तर त्याच्या हिस्सा तुम्ही काय केलं असं ते पण तुम्ही ट्विट करून किंवा फेसबुकवर तुम्ही सांगा असे आम्ही सांगू इच्छितो आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्याचा आम्ही महाविकासतर्फे आणि युवासेनातर्फे त्याचा निषेध करतो युवासेनातर्फे आणि जे महाविकास आघाडीचे जेवढे यूथचे जे पदाधिकारी आहेत युवासेनचे पदाधिकारी जे, जे, जे आम्ही दोन दिवसामध्ये आपल्या एन एम एम सीच्या कमिशनर साहेबांना भेटायला जाणार त्यांना लेटर देणार आहोत की जे आपले पालिकेचे स्कूल्स आहेत आणि जे, जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत तिथे वॉशरूमच्या इकडे आणि पूर्ण कॉरिडोरमध्ये कॅमेरा लावा असं मी त्यांना त्यांना सांगणार आहे आणि जेवढे जे, जे मुलं असतील आणि जे मुली असतील त्यांना पुरुष कर्मचारी आणि महिला कर्मचारी असं कर्मचारी त्यांना साफसफाईसाठी वॉशरूम साफसफाईसाठी ठेवा असं मी कमिशनरला जाऊन आम्ही निवेदन देणार आहोत असं मी, मी सांगू इच्छितो मुली और महिला सुरक्षित नाही अशा नराधामांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे मुकल मुलीचा जो अत्याचार झालेला आहे त्याच्यासाठी आम्ही सर्व पक्षीय महाविकास आघाडी करून निषेध करतोय लाडकी बहीण योजना केलेली आहे त्याच्यापेक्षा लाडकी बहिणीला संरक्षण दिलं तर खूप बरं होईल पंधराशे रुपयेमध्ये काही होत नाही आम्ही सरकारला विनंती करतो की सगळे महिला मिळून दो आम्ही दोन हजार रुपये सरकारला देतो महिलांना आम्हाला सु, महिलांना सुरक्षा करा दिवशी हे झालं आंदोलन केलं होतं एवढ्या लोकांना सरकारनी काय केलं त्या लोकांना एवढं आंदोलन करून सुद्धा त्यांच्यावर लाठीमार केला कशासाठी हे आले होते आपल्या मुलीला न्याय मिळण्यासाठी जर पब्लिक आलं होतं तर सरकार पण त्यांच्याच ह्याच सांगते सरकार आमचं काहीच गोष्टी ऐकत नाही आहेत हे कशाला आम्हाला फक्त आमच्या महिला आणि आमच्या मुली सुरक्षित पाहिजे आहे एवढंच आम्ही सांगतो आहे आणि ज्या नराधमांनी हे असं कृत्य करतात त्यांना तातडीने फाशी देण्याची शिक्षा करावी अशी आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत देशभर आणि राज्यभर ह्या ज्या काही घटना होत आहेत बदलापूर झालं नवी मुंबई झालं नवी मुंबई अक्षता मात्र असतील बदलापूरला आता या दोन चिमुकल्यांवर झालेल्या घटना असतील या घटनांचा फक्त शब्दांनी तीव्र निषेध करण्यात दोघत्या ह्या घटना नाही आहेत आणि महत्त्वाची गोष्ट की त्या दिवशी ज्यावेळेस बदलापूरमध्ये आंदोलन झालं आंदोलन त्या आंदोलनकर्त्यांवरती फक्त तासाभरामध्ये सहा गुन्हे नोंदवले गेले सहा गुन्हे बावीस जणांवरती सहा गुन्हे नोंदवले गेले आणि त्यामध्ये असे लोक होते की जे फक्त कामाला चालले होते अशा लोकांवरती गुन्हे नोंदवण्यात आले आणि त्याच ठिकाणी एक मिंदे गटाचा त्या ठिकाणचा माजी नगराध्यक्ष हा एका पत्रकार महिलेला बोलतो की तू अशी बोलतेस असे प्रश्न विचारतेस की जसा तुझ्यावरती रेप झाला आहे त्यावेळेस त्या व्यक्तीवरती अजूनपर्यंत देखील साधा एक एन सी देखील त्याच्यावरती दाखल झालेली नाही आहे हे गृह खातं या उपमुख्यमंत्र्याकडे यांना गुंडाळून ठेवलेलं आहे त्यांच्या आदेशानुसार सामान्य जनतेवरती त्या दिवशी लाठीचार्ज झाला या सर्व गोष्टीचा आणि ह्या ज्या शाळा शाळा आपल्या सुरक्षित नाही आहेत आपल्या घरामध्ये आपल्या मुलेबाडी आजच्या डेटला स्वतःला घरामध्ये सुद्धा त्यांना सुरक्षित वाटत नाही आहे कोल्हापूरमध्ये एका नराधमानी स्वतःच्या नातेवाईकांनी दहा वर्षाच्या पोरीवरती अत्याचार करून तिला मारून टाकलं परवाची घटना त्या घटनेवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तुम्ही बोलतायत सर्व कारवाया होतील तुम्ही दोन दिवसामध्ये दोन तासामध्ये जर आंदोलनकर्त्यांवरती गुन्हे नोंदव ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही करू शकता तर तुम्ही फक्त ह्या गोष्टी कशामुळे मागे टाकता हा एक पहिला प्रश्न काय तर ती शाळा ही बी जे पीच्या बदलापूरची जी शाळा आहे ही बी जे पीच्या एका नेत्याची आहे त्या त्यांच्या कार्यकर्त्याची आहे त्याच्यामुळे तुम्ही हा गुन्हा मागे घालताय बारा तास तुम्ही नोंद घेतली नाही तीच पूर्वेची घटना असेल पश्चिमेची घटना असेल त्याच्या आधी झालेली हातपाय तोडून टाकलं आहे मुलीला ह्या गोष्टींकडे जर सरकारचं लक्ष नाही आहे तर सरकार करत आहे तरी काय ह्या सरकारने देशाचं वाटोळं करायचं ठरवलेलं आहे तिजोरीवर डल्ला मारतायत ज्या गोष्टी करायच्या त्या सोड करायच्या सोडून ते फक्त पैसे वाटपचा कार्यक्रम करत आहेत आणि यांना फक्त खुर्चीचं प्रेम आहे बाकी कसलंही प्रेम नाही आहे या सरकारमध्ये जी मा माजलेली आहे त्याच्यामुळे सर्वसाधारण पब्लिकचा सा, सर्वसाधारण लोकांचा महिलांचा खूप छळ होत चालला चा आहे त्याच्यावरती आज आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने संप होणार होता पण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामुळे तो महाविकाच्या मी घेण्यात घे होणार होता तरी पण तो कोर्टाच्या आदेशानुसार त्याचं पालन करून साहेबांनी जो मागे घेतला आहे पण त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे काळ्यापीत लावून इथे त्याचा निषेध करत आहोत कारण हे असं अजारकता ही माझंच आहे त्याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे आणि ह्या ग सरकारला त्याचे त्याची जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही हा इथे कार्यक्रम घेतलेला आहे आमचे ज्येष्ठ नगरसेवक सन्मान्य एम के जी मडवी साहेब तसेच मॅडम त्यांच्या उपस्थितीत आज हे कार्यक्रम इथं आम्ही घेतलेला आहे आणि खरोखर ह्या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत महाविकास आघाडीच्या वतीने ह्या सरकारचा असो किंवा गृहमंत्र्यांचा असो मी निषेध करतो सगळ्या गोष्टी खूप खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात पण त्यांच्या पक्षाच्या वतीने त्यांनी जे काही केलेलं असतं त्यांच्या कार्यकर्त्याने केलेलं असतं त्या बाबतीत मात्र चुकूनही कधी बोलत नाहीत ते दाबण्याचा प्रयत्न करतात आज बदलापूरची घटना असो नवी मुंबईमधली घटना असो मुंबईमधली घटना असो पुऱ्या महाराष्ट्रामध्ये इतक्या गोष्टी घडत आहेत आणि त्या गोष्टींच्याकडे हे दुर्लक्ष करतात मी मध्यंतरी एक क्लिप पाहिली तू लक्षात असेल नसेल मला काही कल्पना नाही आहे पण ज्या वेळेला यांची सभा चालू होती त्यावेळेला ते निषेध करतात बाजूला होतात जाऊ दे आपलं काम झालं आहे अशा पद्धतीने बोलतात त्यावेळेला गृहमंत्री त्यांना सांगत आहेत अहो कॅमेरा चालू आहे असं काही बोलू नका जरा सांभाळून बोला काय चाललं आहे म्हणजे निव्वळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे दुसरं काही नाही आहे ते फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत दुसरं काही नाही आपल्या माय भगिनीनं आपल्या लहान मुलाबाळांना त्याचा काय लाभ होतो आहे त्यांच्याकडे कोण लक्ष देत आहे त्यांची दे कोण सुरक्षा करत आहे ह्या सुरक्षेमध्ये काढीचाही तिळमात्रही यांना काही पडलेलं नाही आहे हे फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत आज शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो ह्या सगळ्यांच्या गुन्ह्यामध्ये जर एखादी काही गोष्ट घडली असली तर ती मात्र जगापुढे आणतात पण ह्यांचे जे गुन्हे आहेत हे किती गुन्हे मग काढायचे आम्ही किती गोष्टी काढायचे आम्ही सरकारने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की महाविकास आघाडीतर्फे हा बंद नव्हताच मुळात हा बंद होता तो सर्वसामान्य नागरिकांनाही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा हे बंद आजचा पुकारला होता परंतु सरकारने असे काही गोष्टी घडून आणल्या की तातडीने ताबडतोब कोर्टात जाऊन त्याच्यावर लगेच आक्षेप घेऊन त्याला बंदला या ठिकाणी तुम्ही बंद निष्ठार्थ ठरवला आणि त्याच्यावर कारवाई करू असं सांगितलं अकोला कोल्हापूर या ठिकाणी जे महिलांच्यावरती लैंगिक अत्याचार मुलींच्यावरती लैंगिक अत्याचार या महायुतीच्या सरकारच्या काळात घडत आहेत आणि त्यांच्यावरती सरकारचा अजिबात निर्बंध नाही फक्त यांच्या लाडकी योजना खरोखर महिलांना मी आवाहन करतो या माध्यमातर्फे कुणीही लाडक्या योजनेचा फायदा घेऊ नका हे सरकार फक्त लाडका लाडकी मतदार ह्या उद्देशाने त्यांना भाज्यांचं वगैरे भाजीचं काही पडलेलं नाही हे सरकार फक्त आपला फायदा करून घेते आहे त्यामुळे महिलांनी या गोष्टीसाठी अजिबात हे करू नका त्याचा गैरफा गैरफायदा हे सरकार आपल्याला दाखवते फक्त हे थोड्या दिवसासाठी आहे भूलताबा करते कुठल्याही महिलांचं संरक्षण नाही त्यामुळे मुलींनाही आपलं संरक्षण नाही हे सरकार या सगळ्या गोष्टीसाठी फेल्युअर ठरलेलं आहे पुढ पुढच्या वेळी या माध्यमातून विनंती करतो की या महायुती सरकारला जसं आपण आता लोकसभेला केलं त्याच्यापेक्षा नास्तानभूत करून त्यांचा नायनाडीतून करून टाकायचा आहे आणि महाविकास आघाडीला महाविकास आघाडी सरकार हे पुन्हा आपल्याला चांगल्या मताने आणायचं आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध पुन्हा या गोष्टीसाठी करतो जय हिंद जय महाराष्ट्र